यानंतरची बातमी सिनेविश्वातून. सहसा कधीही एकत्र न दिसणारे अभिनेते आमीर खान आणि सलमान खान आज ट्विटरवरती मात्र एकमेकांची स्तुती करताना दिसले. निमित्त अर्थातच आमीर खानच्या दंगल चित्रपटाचं. सलमान खानच्या कुटुंबानं दंगल चित्रपट पाहिल्यानंतर काय प्रतिक्रिया मिळाली हे सलमाननं ट्विटरच्या माध्यमातून आमीर खानपर्यंत पोहोचवलं. आपल्या सुलतान चित्रपटापेक्षाही दंगल कितीतरी पट अधिक चांगला बनवलाय अशी प्रतिक्रिया यावेळी सलमाननं ट्विटरवरती नोंदवली आणि आपलं प्रेमही व्यक्त केलं. आमिरनं सलमानला तेवढ्याच प्रेमानं उत्तरही दिलंय. सलमान खाननं ट्विटरवरती काय म्हटलं आणि त्यावरती आमिरनं काय उत्तर दिलं ते आपण पाहतोय. सलमान खान म्हणाला की माझ्या कुटुंबानं संध्याकाळी दंगल चित्रपट पाहिला, त्यांच्या मते हा सुलतानपेक्षाही उत्तम चित्रपट बनलाय. मी वैयक्तिक तुझ्यावरती प्रेम करतो पण व्यावसायिकदृष्ट्या मला तुझा द्वेष वाटतो. यावरती आमिरने उत्तर दिलेलं आहे, सल्लू तुझ्या द्वेषातही मला प्रेम दिसतंय, माझंही तुझ्यावर प्रेम आहे, जसा तू माझा द्वेष करतोस, असं म्हणत पुढे आमीर खाननं म्हटलेलं आहे.